हे वानगी झाडाचं भाजीचं झाड आहे. रानचा भाजीपाला हा खायला मिळतो. भाजीपाल्याचा उपवास म्हणून त्याला म्हणतात. त्यात काय चूक झाली माफ कर. रानची भाजी काय आणतील ते अमृत. कोकणात पाऊस पडल्यानंतर झाडा, भात शेती यांना पाणी मिळतं. त्याच्याबरोबर रानभाज्याही उगवतात. पाऊस पडल्यानंतर तर मातीचा सुगंध हा वेगळाच असतो. त्याचप्रमाणे भाज्या उगवतात, त्याच्यामुळे कोकण हा पुन्हा जिवंत होतो आणि कोकणातील लोकांना भाजीपाला, रानचा भाजीपाला हा खायला मिळतो. ही गोष्ट कोणीतरी सांगायला पाहिजे म्हणून आम्ही आलो आहे रानातून भाज्या घेऊन तुम्हाला दाखवायला, आठवणी गोळा करायला. ही टाकळ्याची भाजी आता गोळा केले. पूर्वी शेंगातला बी काढून आम्ही त्याची चहा करायचो. मी स्वतः चहा ती प्या प्यायलेलो आहे. ह्या देठाला सहा पानं आहेत, प्रत्येकाला सहा पानं आहेत. देठ लांब असतो, देठाला ती एका बाजूला तीन, दुसऱ्या बाजूला तीन, अशी सहा पानं असतात. मध्ये पान नसतंय. चवीलाही जरा तुरट असतंय. तुरट असला तरी कांदा वगैरे टाकून लोक भाजी आवडीने खातात. हे दिंड्याचे झाड, या दिंड्याचे देखील या कोवळ्या पानांची लोक भाजी खातात. त्या कोवळ्या ढिऱ्या घ्यायच्या आणि त्याची भाजी करायची. आपल्या नेहमीच्या भाजीसारखीच कांदा वगैरे टाकून भेंडीसारखी ती हे असते, कटपणा चिकटपणा असतो तो मुळमुळीत होते भाजी. आता भांगीची भाजी गोळा करतोय. हे भांगीच्या झाडाचं भाजीचं झाड आहे. ती वरती दोन ठिकाणी असतं ते काढायचं, खालचा तिसरा हे पान कोवळं आहे, जून झालंय. त्या दोन वरच्या डिऱ्या आहेत त्या कोवळ्या आहेत, त्यामुळे कोवळी भाजी काढायची असते. ही मी भाजी जमू जमा केले. ती कापून उकडायची, त्याच्यात कांदा वगैरे टाकून ती परतून खायची असते. ही भांगीची भाजी, त्या भांगीच्या भाजीला तुरे येतात, त्याला फुलं येतात. त्या फुलांची देखील भाजी चांगली होते. ती आली की उकडूनच त्याच्यात कांदा खोबरा टाकून ती बनवायची असते. या देठापासून ही फुलं अलग करायची असतात भाजीसाठी आणि हा देठ टाकायचा.
याला गाव आमच्या गावाकडे तेरी म्हणतात. तेरीची भाजी दोन प्रकारची असते. ही रानटी तेरी, ही काढून ते सोलावा लागतो. असा हा सोलायचा असतो. हा सोलून मग लहान लहान तुकडे करायचे आणि पाण्यात टाकून ते कापायचं. ते पाणी हे करून कट करून कापायचा. भाजी काय जाते शिजवत्यावेळी त्याच्यात पावटा किंवा शेंगदाणा टाकायचा आणि आंबट कोकम, त्याच्यामुळे भाजीला आंबटपणा येतो आणि चव चांगली लागते. ही रानातली फोडशीची भाजी, ही पण पाऊस पडल्यानंतर पहिल्या पावसाळ्यात येते. ही भाजी ज्या जागेवर उगवते त्या जागेवर कायम उगवते. तिची पात ही नरम मऊ असते चांगली. कोली म्हणतो आपण सुकट, त्या सुकटीत देखील करतात आंबट वगैरे टाकून. ही भाजी चांग चांगली होते, लोक ती मुद्दामून खातात. ही भाजी सगळीकडेच मिळते असं नाही, ठराविक ठिकाणीच मिळते. आमच्याकडे दोन ठिकाणीच भाजी मिळते. ही करटोली दिसते कारल्यासारखी, कारल्याला जरा लांब असतंय, पण कारल्याला जसे वरती काटे असतात तसे ही आहेत काटे. कारल्याचे काटे क कडू असतंय, पण हे तसं कडू नाही, हे खायला वगैरे चांगलं लागतं. पाऊस पडल्यावरती त्याला पिवळी फुलं येतात, त्याच्यानंतरही फळ भासतं आणि फळ लोक मुद्दामून शोधून आणून खातात ते. वर्षातून ती एकदाच फळं मिळतात, परत ती फळं मिळत नाहीत. आणि त्याचाही कालावधी असतो, एक महिना जेमतेम ते राहत फळं मिळतात, त्याच्यानंतर ती फळं बंद होतात, वेल सुकत जातो. आम्ही लोक उपवास करतो, भाजीपाल्याचा उपवास म्हणून त्याला म्हणतात. पहिल्या दिवशी रविवार आणि सोमवार असे दोन दिवस उपवास असतात. पहिल्या दिवशी रानात जी उगवलेली भाजी, वेगवेगळ्या प्रकारची भाजी, त्या टाकळा आला, भारंगी आली, फोडशी आली, हे आणून सगळं संध्याकाळी देवाला निवदात ते भात तांदळात ते सगळं मिक्स करून घालतात आणि त्याचा नैवेद्य रात्री रविवारी रात्री दाखवतात. आणि रविवारचा उपवास धरलेला आमचाही घरच्या लोकांचाही त्या दिवशी उपवास सुटतो. आणि सोमवारी संध्याकाळी विडा भरणं ही पद्धत आमच्याकडे आहे. त्याच्यात कुड्याची नवीन पानं, नवीन सुपारी आलेली चौकावर मांडतात. असे चार बाजूला चा चार कोपऱ्यातून चौक भरतात. चौकात मधोमध हे करून स्वस्तिकप्रमाणे हे करतात आणि नारळ विडा ठेवतात. चार कोपऱ्यातून चार त्या पोपळीचे पोपळे आणलेले, जे लहान सुपारी कोवळी ती आणि वाटोळी पानं लावतात. अशा प्रकारे लोक आपल्या आजूबाजूची लोकं सगळे आपापल्या घरी येतात. प्रत्येकाच्या घरी जावं लागतं. त्याप्रमाणे विडा भरला जातो आणि उपवास सोमवारी मग सुटतो उपवास. जय सालबाई सोमाई आदिनाथ रवनाथ महालक्ष्मी. हा भाजीपाल्याचा विडा भरलेला आहे. त्यात काय चूक झाली माफ कर. रानची भाजी काय आणतील ते अमृत कर. वेडी वाकडी मा सेवा केले मान्य करून घ्या.
हर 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 महादेव.
दिसायला हवं नारळ.
रानची भाजी, आई जर भाजी आणायला निघाली रानात तर तिच्यासोबत मुद्दामहून जायचो, कारण रानात फिरायला आणि भाजी गोळा करायला मजाच काय वेगळी असायची. काट्याकुट्यातून धावायचो, आई ओरडायची तरी बा आई ही भाजी काढू काय, ही काढू काय करायची. आम्हाला काय जमत नव्हतं, पण कशी तरी आम्ही ओरबडून काढायचो. नंतर ती आई साफ करायची आणि संध्याकाळी गरम भाजीबरोबर भाकरी जर ती क भाजी खाल्ली तर स्वाद तो वेगळाच असायचा. तो स्वाद आता कुठल्याही हॉटेलमध्ये मिळत नाही. ते जे समाधान होतं त्या हॉटेलमध्ये समाधान नाही. आपण घरी बनवलेली भाजी आणि हॉटेलची भाजी याच्यात खूप फरक आहे. हां, भाजी भाजी म्हटलं की तिच्यात औषधाचा हे अंश आलाच. कुठलीही भाजी घ्या, बारा महिने नसते ही भाजी. या पावसाळ्यातच एक तीन चार महिने अशा भाज्या मिळतात. सगळ्या भाज्या संपल्या तरी भारंगी ही कायम असते पाऊस संपलेपर्यंत, कारण तिला एकदा तोडली तरी तिला फुट येते, फुटवा येतो आणि तो फुटवा नाही तर ती फुलं येतात, तुरे, त्या फुलांची देखील भाजी खायला मिळते. हळूहळू रानच्या भाज्यांचे नावं देखील लोकं विसरायला लागली, कारण त्या भाजीजवळ त्यांचा संबंधच येत नाही, त्यामुळे त्यांना त्या भाजीची ओळख राहिली नाही. टॉमॅटो, बटाटा हेच त्यांना जास्त आवडीचं, रानच्या भाजीची त्यांना आवड नाही, त्यामुळे सगळं आता ते विसरायला लागलेत. तुमच्याकडच्या भाज्या, ह्या भाज्यांना नावं काय आहेत ती आणि ह्या भाज्या तुमच्याकडे मिळतात न मिळतात आणि दुसऱ्या भाज्या तो आपल्याकडे जर मिळत असतील त्याही आम्हाला जरूर कळवा.